साथिया deal a love story भाग नऊ. सकाळी अंजलीला जाग आली. बाजूला राहुल शांत झोपलेला होता. ती त्याच्या कपाळावर किस करून उठायचा प्रयत्न करते, पण साहेब मस्त तिच्या अंगावर हातपाय टाकून झोपला होता. ती हळूच त्याचा पाय काढते आणि आंघोळीला जाते. आंघोळ करून आल्यावर आरशासमोर केस सुकवत असते. राहुल मागून येत तिच्या उघड्या पोटावर त्याची लांबसडक बोट फिरवतो. अंजली शारून अंजली लाजून म्हणाली, अहो तुम्ही कधी उठलात? राहुल म्हणतो, सकाळी सकाळी बायको जर एवढी सुंदर आणि हॉट दिसत असेल तर या नवऱ्याने कंट्रोल कसं करावं? अंजली म्हणाली, अहो काहीच तरी तुमचं, चला तुम्ही फ्रेश होऊन या, मी कॉफी आणते करून. राहुल म्हणतो, आधी माझी बेड कॉफी देऊन जा. अंजली लाजून त्याला इशाऱ्याने त्याला खाली वाकायला सांगते. मॅडमची हाईट पोचत नव्हती. तो तिला त्याच्या दोन्ही हातावर अलगद झेलून घेतो. ती त्याच्या छातीवर आदळते. ती तिचे दोन्ही हात गळ्यात गुंफत हळूच त्याच्या जवळ जात तिचे ओठ त्याच्या ओठांवर टेकवतो. पटकन बाजूला होते, पण राहुल साहेबांचं थोडीच मन भरणार होतं. तो परत तिच्या ओठांवर ओठ टेकवत तिला पॅशनेटली किस करायला लागतो. नंतर बाजूला होत तिच्या मानेवर लव बाईट सोडतो. अंजली म्हणाली, अहो मला सोडा बरं खाली. आणि हे काय केलं? जा बाबा, मी नाही बोलणार तुमच्याशी, लटका राग दाखवत. राहुल म्हणतो, माझं प्रेम आहे ते समजलं. अंजली लाजून खाली पडून जाते. तर इकडे अभिजित मस्त लोळत पडला होता. मानवी त्याच्या रूममध्ये येते. तिच्या कुरापती डोक्यात विचार येतो. ती त्याला गुदगुल्या करत असते. तो झोपेतच हसायला लागतो. ती परत तसंच करते. तो परत हसायला लागतो. पण यावेळी तो हालचाल करत उठून बसणार की मानवी लपते. अभिजित परत झोपून घेतो. मानवी हळूच त्याला गुदगुल्या करायला जाणार की अभिजित तिला ओढून घेतो. मानवी त्याच्या बरदस्ती छातीवर आदळते. अभिजित तिला फिरवत खाली घेतो आणि तो तिच्या वरती येतो. मानवी म्हणाली, तुम्ही जागे होतात, मला वाटले तुम्ही झोपले आहात. लाजून अभिजित म्हणतो, झोपलोच होतो, पण तू आली मला कळलं तूच असशील. मला रोजची सकाळ अशीच हवी आहे. मानवी म्हणाली, त्यासाठी लग्न करावे लागेल ना. आता चला बाजूला व्हा बरं तुम्ही. अभिजित म्हणतो, आता मला काहीतरी पाहिजे आणि मी ते घेणार. अभिजित असं म्हणताच मानवीच्या ओठांवर ओठ टेकवतो. तीही त्याला प्रतिसाद देत होती. एक डीप किस केल्यानंतर दोघे वेगळे होतात. आज दोघांचा पहिला वहिला किस होता. मानवी त्याला धक्का देत लाजून पडून जाते. अभिजितही केसांवर हात फिरवत आवरायला निघून जातो. दीक्षाही खाली आली. अंजली किचनमध्ये ब्रेकफास्टची तयारी करत असते. तेवढ्यात बेल वाजते. अंजली म्हणाली, दीक्षा बाळा बघ ना कोण आला आहे ते. दीक्षा म्हणाली, हो वहिनी बघते. दीक्षा डोअर ओपन करते. ती समोरच्या व्यक्तीला बघून खूप खुश होते. तोही तिलाच बघत असतो. दोघे एकमेकांमध्ये हरवले होते. काही आवाज नाही आहे म्हणून अंजली बाहेर बघायला येते. तर अंजली म्हणाली, अजय दादा तू कधी आलास? अंजलीच्या आवाजाने दोघे भानावर येतात.
दीक्षा बाजूला होत अजय आत येतो. अजय म्हणतो, मी आत्ताच आलो अंजू, मी आलोच फ्रेश होऊन. सगळे डायनिंग टेबलजवळ येऊन बसतात. मानवी अंजलीला मदत करून म्हणून किचनमध्ये येते. मानवी सगळ्यांना म्हणाली, जीजू आपण सगळे आज फिरायला जाऊयात ना, परत सगळे कधी येतील ना? दीक्षा म्हणाली, हो दादा चल ना. राहुल म्हणतो, बरं जाऊयात आपण सगळे, मी करतो अरेंजमेंट, जा सगळे तयारीला लागा. सगळे खुश होतात, तयार होण्यासाठी निघून जातात. अंजली आणि राहुल ही रूममध्ये येतात. अंजली म्हणाली, आहो मी काय घालू, साडीच नसते मस्त. राहुल म्हणतो, साडी नको, साडीत दिसलीस ना मला कंट्रोल नाही राहत माझ्यावर. अंजली म्हणाली, बरं मी पंजाबी सूट घालून आले. अंजली जातच असते की राहुल तिला थांबवतो. तो स्वतः तिला ड्रेस काढून देतो. राहुल म्हणतो, जा घाल. हं. अंजली तो ड्रेस घालून येते. त्या ड्रेसमध्ये अंजली खूप सुंदर दिसत असते. दोघे खाली येतात. सगळे ऑलरेडी आलेले असतात. वीर म्हणतो, चला बसा गाडीत. अंजली म्हणाली, वीर भाऊजी आज गाडी मी चालवणार आणि दुसरी गाडी माही चालवेल. सगळे आवाक होऊन दोघीं बघ दोघींना बघत असतात. अजय आणि मानवी हसत असतात. अभिजित म्हणतो, वहिनी तुम्हाला गाडी येते, आम्हाला माहीतच नव्हतं. मानवी म्हणते, तिला खूप काही येतं, कळेल हळूहळू. सगळे गाडीत जाऊन बसले. सोबतीला बॉडीगार्ड्स होतेच. अंजलीला सराईतपणे गाडी चालवताना बघून राहुल खूप खुश होता. सगळे बीचवर पोहोचले. राहुल तर अंजलीच्या हातात हात घालतो. अंजली त्याच्या हातातून हात काढून घेते. अंजली म्हणाली, आहो सगळे आहेत सोबत, चांगलं नाही वाटत ना? राहुल म्हणतो, आता तुझा हात पण मी त्यांना विचारून धरायचा का? दाट ओठ खात राहुल रागात अभिजित जवळ जाऊन उभा राहतो. अंजली ही नाराज होत मानवी, माही आणि दीक्षाजवळ उभी राहते. चौघी मस्ती करायला लागतात. बाकी हे त्यांची मज्जा बघत असतात. त्याचं लक्ष नाही आहे बघून चौघी त्यांच्यावर पाणी उडवायला लागतात. तेही मस्ती करत त्यांच्यावर पाणी उडवतात. दुपार झाली होती. संध्या सगळ्यांना भूक लागली होती. राहुल म्हणतो, आता बस झाली मस्ती, चला जेवून घेऊयात, मग नेक नेक्स्ट वे बीचवर जाऊ. अंजली म्हणाली, आहो इथे जवळच छान हॉटेल आहे, तिथेच जाऊयात सगळे. सगळे हॉटेलवर जाऊन मस्त जेवणार जेवणावर ताव मारतात. परत सगळे दुसऱ्या बीचवर जायला निघतात. तिथेही पोचल्यावर सगळे दंगामस्ती करायला लागतात. दीक्षा आणि अजय तर एकमेकांना बघत असतात. सगळे संध्याकाळ झाली होती. सूर्यदेवता त्यांच्या घरी जाण्यासाठी निघाला होता. समोरील दृश्य बघून निसर्गप्रेमी वेडाच होत होईल. सगळे फोटो काढतच होते. अंजली राहुल जवळ येत म्हणाली, आहो आपण एक सेल्फी काढूयात का? राहुल म्हणतो, नको, सगळे आहेत इथे, कशाला सेल्फी? अंजली म्हणाली, आहो चिडू नका ना, रागवला आहेत का? राहुल म्हणतो, मी का चिडू, मी दिसतोय का चिडलेला? अंजली कसलाही विचार न करता त्याला मिठी मारते. अंजली म्हणाली, सॉरी सॉरी. अंजलीचं लक्ष मागे जातं. दोन माणसं त्यांच्या दिशेने गन धरून उभे असतात. ते शूट करताच अंजली राहुलला बाजूला ढकलून देते. एक बुलेट अंजलीच्या पोटात तर एक बुलेट तिच्या हाताला लागून जाते.
बॉडीगार्ड्सही अलर्ट होऊन त्यांच्यावर फायरिंग करतात. बाकी बॉडीगार्ड सगळ्यांना प्रोटेक्ट करत बाजूला घेऊन जातात. राहुलचं लक्ष अंजलीवर जातं. तिला असं रक्ताच्या थारोळ्यात बघून राहुल म्हणतो, अंजू उठ ना, सॉरी, मी परत नाही रागवणार तुझ्यावर. ए उठ ना ग, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. रॉबिन म्हणतो, बॉस, मॅडमला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. राहुल अंजलीला उचलून घेतो. ती डोळे किलकिल करून बघत असते. अंजली हसून त्याच्या गालावर हात ठेवत अंजली म्हणाली, तुम्ही ठीक आहात? राहुल म्हणतो, तुला नाही काही होणार, तू डोळे नको बंद करूस हं? राहुल तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. राहुल डॉक्टरांना हाका मारतच येत असतो. डॉक्टर तिला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. राहुल हतबल होऊन एका बा बाकावर जाऊन बसतो. हॉस्पिटलमध्ये अभिजित, वीर आणि अजय येतात. अभिजित त्यांच्या खांद्यावर हात ठेवतो. अभिजितला बघताच त्याने इतका वेळ लपवून ठेवलेले अश्रू निघायला लागतात. ज्या राहुलला बिझनेसमधले सगळे घाबरतात, आज तोच राहुल आपल्या श्वासासाठी हतबल होऊन रडत होता. थोड्या वेळापूर्वी त्याची हसरी अंजली आता मृत्यूला झुंज देत होती. डॉक्टरांची धावपळ सुरू होती. नर्स म्हणाली, तुमच्यापैकी कोणाचं ब्लड ग्रुप ए पॉझिटिव्ह आहे त्यांनी पटकन माझ्या बरोबर या. राहुल म्हणतो, नर्स अंजली कशी आहे? नर्स म्हणाली, हे बघा, त्यांचं ब्लड लॉस झालं आहे, पटकन तिला ब्लड द्या. अजय म्हणतो, माझं ब्लड आहे ए पॉझिटिव्ह. ती नर्स निघून जाते. तिच्यासोबत अजयही निघून जातो. थोड्याच वेळात डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर म्हणाले, हे बघा, ऑपरेशन सक्सेस झालं आहे, पण त्यांना चोवीस तासात शुद्ध आलीच पाहिजे. राहुलजवळ रॉबिन येतो. राहुलला एवढं ढासळलेलं त्याने पहिल्यांदाच बघितलं होतं. जेव्हापासून राहुल बिझनेसमध्ये उतरला होता तेव्हापासून रॉबिन त्याच्यासोबत सावलीसारखा उभा राहत असतो. राहुल म्हणतो, रॉबिन, काही समजलं का? ती माणसं कोण होती? रॉबिन म्हणतो, त्या माणसांना आम्ही संपवलं बॉस. ती कोणीच पाठवली हे नाही समजलं, पण हा हल्ला तुमच्यावर नव्हता, हा हल्ला मॅमवर होता. घाबरून त्याच्या कपाळावर घाम जमा झाला होता. राहुल म्हणतो, शोध लाव कोण आहे या मागे, सोडणार नाही मी त्याला. अभिजित राहुलजवळ येतो. अंजलीला अजूनही शुद्ध आली नव्हती. अभिजित म्हणाला, राहुल, कपडे तरी बदली करून घे, वहिनीला शुद्ध आल्यावर असा समोर जाणार आहेस का? राहुल म्हणतो, ती बघ ना, अजून शुद्धीत नाही आली, मी नाही बघू शकत तिला असं. अजून एक ही न्यूज मीडियाजवळ पोहोचली नाही. अभिजित म्हणाला, अरे येईल ती शुद्धीत. हो, नाही येणार मीडिया मीडियात ही न्यूज. सकाळ होते. राहुल तिच्याजवळ बसून होता. त्याचा एक हात तिच्या हातात होता. थोड्या वेळात तिला जाग आली. तिच्या हालचालीवरून तो उठून बसतो. तो डॉक्टरांना बोलावतो. डॉक्टर म्हणाले, त्या आता आउट ऑफ डेंजर आहेत, पण खूप काळजी घ्यावी लागेल त्यांची.
राहुल म्हणतो, thanks doctor. Doctor निघून जातात. आता कसं बा वाटतं वाटत आहे अंजू? अंजली म्हणाली, तुम्ही ठीक आहात ना? तुम्हाला नाही लागलं ना? राहुल म्हणतो, मला काही नाही झालं, लागलं आहे तुला. तू आराम कर, मी आलो डॉक्टरांना भेटून. राहुल डॉक्टरांना भेटायला जातो. त्याच्यासोबत अभिजितही असतोच. डॉक्टर म्हणाले, या मिस्टर भोसले. राहुल म्हणाला, डॉक्टर, अंजलीचं आजच डिस्चार्ज द्या. डॉक्टर म्हणाले, मिस्टर भोसले, कसं शक्य आहे त्यांना डिस्चार्ज देणं? एकतर त्यांची जखम ताजी आहे, त्यांची ट्रीटमेंट कशी सुरू ठेवणार? राहुल म्हणाला, मी सगळं बघतो, पण आजच डिस्चार्ज द्या, तिला मी इथे नाही ठेवू शकत. डॉक्टर म्हणाले, ओके, मी करतो प्रोसेस डिस्चार्ज करायची. राहुल आणि अभिजित डॉक्टरच्या कॅबिनमधून बाहेर येतात. अभिजित म्हणाला, तुझ्या डोक्यात काय चालू आहे? राहुल, वहिनीची हालत नाजूक आहे, त्यांना लगेच शिफ्ट करणं गरजेचं आहे का? राहुल म्हणतो, मी तिच्या सेफ्टीसाठीच करतो आहे, तिच्या बाबतीत कोणतीच रिस्क ही नको आहे. आणि अजून एक एक आपलं जेट मागून घे, आजच आपण मुंबईला जाय जायला निघतो आहे. राहुल अभिजितशी बोलून रूममध्ये येतो तर दीक्षा, माही आणि मानवी आलेल्या असतात. मानवी म्हणाले, जीजू तुमच्यासाठी ब्रेकफास्ट आणि कॉफी आणली आहे. राहुल म्हणतो, कशाला उगाच त्रास करत बसलीस? आणि काका काकू आलेत का परत? मानवी म्हणाली, हो दादा, त्यांनाच घ्यायला गेलो आहे, सोबत वीरही आहेत. दीक्षा म्हणाली, दादा घरून फोन होता, आई यायचं म्हणत होती, तू घरी फोन करून सांगा ना, सगळे टेन्शनमध्ये आहेत. राहुल म्हणतो, मी बोललो नंतर त्यांच्याशी. आणि अजून एक, आता घरी जा, तुमचं सामान पॅक करून ठेवा. दीक्षा अंजलीची ही बॅग भरून ठेव. मानवी बॅग का मानवी म्हणाली, बॅग का पॅक करायची? अभिजित म्हणाला, राहुल अंजलीला घेऊन आजच मुंबईला जायला निघणार आहे. माही म्हणाली, पण डिस्चार्ज कसा मिळाला? अभिजित म्हणाला, आम्ही घेतला डिस्चार्ज, जा तयारी करायला लागा. राहुल म्हणतो, मानवी तुझ्याही सुट्ट्या आहेत, तूही सोबत चल, मी बोलतो काका काकूसोबत. तिघी घरी निघून जाय जातात. अजय हॉस्पिटलमध्ये का आणि काका आणि काकूला घेऊन येतो. काका म्हणाले, असं अचानक कसं काय झालं पण? राहुल म्हणाला, सध्या मी काहीच सांगू शकत नाही, पण मी नक्कीच शोधून काढेल. काकू म्हणाल्या, बाळ काय झालं ग हे? अंजली म्हणाली, मी ठीक आहे काकू. काका म्हणाले, राहुलराव तुम्ही तिला मुंबईला घेऊन जात आहात का? राहुल म्हणतो, हो, आजच निघत आहोत आम्ही. काकू म्हणाल्या, काळजी घ्या तिची. राहुल अंजली आणि बाकी सगळ्यांना घेऊन मुंबईत आला. घरी येताच अंजली गाडीतून उतरते. राहुल तिला दोन्ही हातावर उचलून घेतो. अंजली म्हणाली, अहो काय करताय, घरातले आहेत की? राहुल म्हणतो, या हालतमध्ये पण घरच्यांचा विचार करायचा आहे का तुला? राहुल अंजलीला घेऊन रूममध्ये येतो. अधिक एक नर्स आणि डाएट एक्सपर्ट आलेले असतात. मालुताई आणि आजी रूममध्ये येतात. मालुताई म्हणाली, राहुल नर्सची गरज नव्हती बाळा, मी केली असती तिची सगळी काळजी. राहुल म्हणाला, आई तू करशील, पण तिची रोज ड्रेसिंग चेंज करावी लागती आणि तिला प्रॉपर जेवणही द्यावं लागेल, तरच ती लवकर बरी होईल.
आजी म्हणाली, अंजली बाळ, आम्ही खूप घाबरलो होतो तुला नीट बघून, मनाला शांत भेटली बघ. राहुल म्हणतो, आई मी जरा बाहेर जाऊन येतो. राहुल निघून जातो. अंजलीलाही आराम करायला सांगून सगळे निघून गेले. राहुल टेकडीवर येतो. त्याच्यासोबत अभिजितही असतो. अभिजित म्हणाला, तू काय ठरवलं आहेस? राहुल म्हणाला, लोकांना मी शांत सहन होत नाही आहे. त्यांना माझ्यातला राक्षस जागा करायचा होता. आता जे होईल माझ्या हातानं नाही. अभिजितही घाबरतो. त्यालाही राहुलचा राग माहीत होता. तेवढ्यात रॉबिन तिथे येत. रॉबिन म्हणाला, बॉस, इन्फॉर्मेशन मिळाली. रॉबिन सगळं सांगतो. जसं जसं रॉबिन सांगत होता राहुलचा राग वाढत होता. राहुल म्हणतो, तू लक्ष ठेव त्या व्यक्तीवर. एक छोटी गोष्टही आपल्या नजरेतून सुटता कामा नये. थोडे दिवस करू दे मज्जा, मग मी सांगेल तसं करायचं. राहुल घरी येतो. अंजली झोपलेली असते. राहुल फ्रेश होऊन तिच्याजवळ येऊन बसतो. तिचा मालूम झालेला चेहरा बघून त्याला त्रास होत असतो. नेहमी हसरी त्याची अंजू आज शांत झाली होती. आज अंजलीला येऊन दहा दिवस झालेले असतात. तिची जखम अजूनही भरलेली नसते. त्यात तिला एका जागी बसून कंटाळा आला होता. तिची चिडचिड होत होती. त्यात राहुल तिला मनासारखं खाऊ सुद्धा देत नव्हता. आजही अंजलीला डाएटप्रमाणे जेवण आणलं होतं. अंजली म्हणाली, मला नको आहे जेवण, घेऊन जा. परत किती दिवस मी हा पालापाचोळा खायचं, द्यायचं असेल तर टेस्टी जेवण द्या. राहुल सी सी टी व्हीमधून तिला बघत होता. तिची नौटंकी बघून हसत होता. राहुल पुढे बघतो तर मॅडमने मस्त लवलेले चॉकलेट काढलं आणि खायला लागल्या. राहुल तिला फोन लावतो. राहुलचा फोन बघून राहुल म्हणाला, काय करते आहे, जेव जेवली का तू? अंजली म्हणाली, हो जेवले ना मी. घाबरून खोटंच बोलते. राहुल म्हणाला, खोटं बोलू नको अंजू, तू जेवण परत पाठवून चॉकलेट खात आहेस ना? नीट जेवणार नाहीस आणि मेडिसिन घेणार नाहीस तर बरी कशी होशील हा? चिडून अंजली म्हणाली, मग काय रोज ते घासफूस खाऊ का मला? मला जात नाही ते जेवण आणि तुम्ही मला ओरडतात आहे. टाईम माझ्यासाठी आता तर मी जेवणारच नाही, बाय. अंजली रागात फोन ठेवून देते. राहुलही चिडून कपाळावर बोट घासतो. राहुल म्हणाला, रवी आज सगळ्या मीटिंग तू आणि अभिजित हँडल करा, मी घरी जातो आहे. राहुल ऑफिस ऑफिसमधून निघतो. घरी पोचल्यावर बघतो तर अंजली झोपलेली असते. रडून अश्रू गालावर सुकलेले असतात. राहुल तिला तिच्या कपाळावर किस करतो. त्याच्या स्पर्शने तिला जाग येते. अंजली म्हणाली, तुम्ही कधी आलात आणि आज लवकर? राहुल म्हणाला, मग काय करणार, तू जेवण न करता झोपलीस. अंजली म्हणाली, मला कंटाळा आला आहे सारखं रूममध्ये बसून, जेवण इथेच, ब्रेकफास्टही इथेच, एकटं जेवण जात नाही मला, त्यात ते अळणी जेवण. राहुल म्हणतो, अंजू तुला लागलं आहे म्हणून सगळं रूममध्येच येत येतं. तू बरी झाली की आपलं पहिलेवालं रुटीन चालू होईल. आताशी दहा दिवस झालेत तुला घरी आणून नाही का? तुला बरं व्हायला कमीत कमी अजून पंधरा दिवस तरी लागतील. राहुल तिला उचलून बाल्कनीत आणतो. तिला नीट सोफ्यावर बसवतो. जेवणाचं ताट आधीच मागवलेलं असतं.
तिला बोलण्यात गुंतवून जेवण भरवतो आणि मेडिसिन देतो. अंजली म्हणाली, तुम्ही फार चॅप्टर आहात, बरोबर मला खाऊ घाल घातलं ना, जा बाबा. अंजली आणि राहुल बोलत असतात की त्यांच्या दरवाजाचा नॉक होतो. राहुल दार उघडतो, पण समोरच्या व्यक्तीला बघून त्याचा पारा चढतो. राहुल आणि अंजली दोघे गप्पा मारत असतात. तेवढ्यात दारावर टकटक जाणवली. राहुल दार उघडतो तर समोर त्याचे बाबा उभे असतात. त्यांना बघून त्यातला राग येत असतो. संजय म्हणाला, सॉरी, तुम्हाला डिस्टर्ब केलं का? राहुल म्हणतो, नाही, काही काम होतं का? संजय म्हणाले, हो, अंजलीला भेटायला आलो होतो. आता तिला बरं वाटत आहे ना? अंजली म्हणाली, बाबा तुम्ही बसा ना. सॉरी सॉरी बाबा, तुम्ही या घरात राहायला आलात आणि मी जशी जखमी झाली, मला नीट तुमच्याशी बोलताही आलं नाही. कसे आहात बाबा? संजय म्हणाले, आज फक्त आणि फक्त तुझ्यामुळे मला माझा परिवार मिळाला. तू माझ्या आयुष्यातील एक सुंदर परी आहेस. अंजली म्हणाली, मी माझं कर्तव्य केलं बाबा, बस. एक सून म्हणून मी हे माझी जबाबदारी पूर्ण केली. आईना आनंदात बघून मला खूपही आनंद मिळाला. राहुल म्हणाला, तुमचं झालं असेल तर तुम्ही जाऊ शकता, तिला आराम करायचा आहे. राहुल असं बोलता संजय रावांचा चेहरा पडतो. अंजलीलाही राहुलचा राग येतो. राहुलचे बाबा निघून जातात. अंजली म्हणाली, आहो ही काही पद्धत झाली आहे का बोलायची? तुमचे वडील आहेत ना ते, आणि वयाने मोठेही आहेत. तुम्ही त्यांना सरळ सरळ त्यांना जायला सांगितलं. राहुल म्हणतो, मला राग येतो त्या माणसाला बघून. मला सगळं आठवतं. त्या माणसामुळे आम्ही खूप काही भोगलं आहे, समजलं? अंजली म्हणाली, काय भोगलं तुम्ही? उलट त्या माणसांमुळे आज तुम्ही सगळे या घरात आहात. भोगलं तर त्या माणसाने आहे, तेही एकटं. तुमच्याजवळ घरातील सगळी लोकं होती, पण ते एकटे होते जे घरासाठी लढत होते. राहुल म्हणतो, ते आईला सोडून दुसऱ्या बाईच्या नादी लागले. त्यांच्या पूर्ण घर कोलमडून गेलं होतं. त्यांनी काय भोगलं हा? अंजली म्हणाली, तुम्हाला एवढंच माहिती आहे की ते बाईच्या नादी लागले, पण खरं सत्य तर तुम्हाला माहीतच नाही आहे. राहुल म्हणाला, कसलं सत्य? काय माहिती आहे तुला? अंजली म्हणाली, ऐकायचं आहे का तर ऐका. बाबांचं कधीच दुसऱ्या बाईसोबत अफेअर नव्हतं. त्या बाईने आधी बाबांच्या मनात विश्वास निर्माण केला. एक दिवस ती बाबांजवळ काही पेपर्स घेऊन आली आणि बाबांनी तिच्यावर विश्वास ठेवून पेपर न वाचताच साईन करून टाकल्या. तुम्हाला माहीत आहे ते पेपर्स कसले होते? ते प्रॉपर्टीचे होते. तिने खूप बाबांचा विश्वास जिंकून बाबांना फसवलं होतं. तिने बाबांना समोर एक कंडिशन ठेवली, जर ते त्यांचं घर सोडून तिच्यासोबत जावं लागेल आणि बाकीची प्रॉपर्टी तिच्या नावावर करायला सांगितली. पण तिला हे नव्हतं माहिती की बाकी सगळी प्रॉपर्टी तुमच्या आजोबांनी तुमच्या नावावर केली होती, पण हे राहतं घर आणि ऑफिस त्या बाईच्या नावावर होतं.
ते वाचवण्यासाठी बाबा हे घर सोडून त्या बाईसोबत गेले. बाबांनी तिच्या नावावरची प्रॉपर्टी परत मिळवण्यासाठी एक अट ठेवली. जर तिने राहतं घर आणि ऑफिस परत केलं तर त्या बदल्यात त्यांना खूप पैसे देणार. त्या बाईनेही लगेच होकार देत सगळं तुमच्या नावावर केलं. याचा फायदा घेत बाबांनी त्या बाईला पोलिसांच्या हवाली केलं. आता तुम्ही विचार करा, कोणी सगळ्यात जास्त भोगलं ते. राहुल तर हे सगळं ऐकून सुन्न झाला होता. आपण किती चुकीचा विचार करत होतो आपल्या बाबांबद्दल आणि त्यांनी आपल्याला घरासाठी स्वतःचा विचारही नाही केला. राहुलच्या डोळ्यात आसावं जमा झालं. राहुल म्हणतो, मी किती वाईट आहे ना. रागात मी त्यांचं काहीच ऐकून नाही घेतलं. नेहमी त्यांचा द्वेष केला. माझ्यामुळे आईला तिच्या नवऱ्यापासून आणि आजी आजोबांना आपल्या मुलापासून लांब राहावं लागलं. अंजली म्हणाली, अहो कोण म्हटलं तुम्ही वाईट आहात? तुम्ही जगातील बेस्ट मुलगा, नातू, भाऊ आणि नवरा आहात. तुमच्यासमोर जे दिसलं त्यावर तुम्ही विश्वास ठेवला. आता एक काम कराल, उद्या बाबांना आनंदाने स्वीकाराल. राहुल म्हणाला, हो, मी माझ्या बाबांना स्वीकारेल आणि त्यांची माफीही मागेल. तू आराम कर, चल. अंजली म्हणाली, अहो आज मला तुमच्या मिठीत झोपायचं आहे. राहुलही तिला मिठीत घेतो. अंजलीही त्याच्या मिठीत शांत झोपून जाते. सकाळी अंजली आंघोळ करून साडी नेसते, पण हाताला लागल्यामुळे तिला नेसता येत नसते. राहुल तिची गंमत बघत असतो. तो नुकताच आंघोळ करून आला होता. राहुल म्हणतो, आण मी देतो तुला नेसून. अंजली म्हणाली, अहो तुम्हाला येईल का नेसवता? नाहीतर आईला बोलावते ना. राहुल म्हणाला, काही गरज नाही आहे, मी देतो आहे ना नेसून. राहुल तिला साडी नेसून देत असतो. त्याच्या स्पर्शाने ती शहारत होती. पोटात गुजगुजल्या होत होत्या. राहुलही मुद्दाम स्पर्श करत होता. तिला लाजलेला बघून तो गालात हसत होता. दोघे खाली येतात. मालुताई म्हणाली, अंजली बाळा, तू का खाली आलीस? अंजली म्हणाली, आई मला आज सगळ्यांसोबत ब्रेकफास्ट करायचा आहे. राहुल म्हणाला, मला सगळ्यांसमोर एक गोष्ट कन्व्हेस्ट करायची आहे, खास करून बाबा तुमच्याशी. बाबा मला माफ करा, मी चुकलो. मी तुमचा राग राग केला, पण फक्त आज तुमच्यामुळे आम्ही सेफ आहोत. मला माफ करा, मला माफ करा. सगळे आज इमोशनल झाले होते. संजय तर आज खूप खुश होते. संजय म्हणतो, तू का माफी मागतो आहेस राहुल? तुला थोडी सत्य माहिती होतं आणि प्रत्येक वडिलांचं कर्तव्य असतं बाळा, आपल्या आपल्याला जपणं, आणि मी तेच केलं. आजी म्हणाल्या, धाटक्या सुनबाई, आज गोड जेवण झालंच पाहिजे. अंजली आता बरी होत होत झाली होती. तिच्या जखमाही भरल्या होत्या. मॅडम तर आज आनंदात नाचत होत्या. आज तिला खूप मोकळं वाटत असतो. ती खाली येत अंजली म्हणाली, आई गणपती येत आहेत, आपल्या घरी बसतो का गणपती? आजी म्हणाली, अंजली इथे गणपती बसत नसला तरी आपल्या गावी म्हणजे सोलापूरला विराजमान होतो.
तिथे आपला वाडा आहे, शेत आहे. अंजली म्हणाली, हो आजी खरंच? आपण जायचं का गावी? मग गणपती बाप्पाला मजा येईल. मालुताई म्हणाली, अंजली बाळा जायला काही नाही, पण तुझा नवरा त्याला कोण सांगेल? अंजली म्हणाली, आई मी बोलून घे बघते त्या, पण आपण जायचं म्हणजे जायचं. रात्री राहुल घरी येतो. अंजली जेवण गरम करून त्याची वाट बघत असते. तोही आवरून येतो. ती त्याला वाढत असते. तिला बोलायचं असतं पण गप्प बसते. राहुल म्हणतो, अंजू काही बोलायचं आहे का? अंजली म्हणाली, आहो गणपती जवळ येत आहेत आणि आजी म्हणत होत्या की आपल्या गावी गणपती बसतो आणि मला आपला वाडा बघायचा आहे, आपण जायचं का गावी सगळे मिळून? राहुल म्हणतो, मला वेळ नाही आहे सध्या, कामाचा लोड वाढला आहे आणि अजून एक, मी दहा दिवसांसाठी पॅरिसला चाललो आहे. मी तुला घेऊन जाणार होतो पण मी कामात राहणार, तू एकटी बोर होशील म्हणून तुला नेत नाही आहे. तुम्ही जा गावी, मी येईल नंतर. अंजली म्हणाली, ठीक आहे. सकाळी राहुल लवकर निघून जातो. अंजली ही आवरून खाली येते. राहुल ऑफिसला पोहोचतो. आज त्याच्या एका मागोमाग मीटिंग होत्या. अभिजित त्याच्या कॅबिनमध्ये येते. अभिजित म्हणाला, राहुल तुला भेट भेटायला सीमा आली आहे. राहुल म्हणाला, वाट बघू दे थोडं तिला. सीमा येऊन चार तास झाले होते. राहुल तिला सी सी टी व्ही कॅमेरामधून बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर खुनशी हास्य होते. सीमा रागात उठून राहुलच्या कॅबिनमध्ये येते. तिच्या मागे रिसेप्शनिस्ट असते. राहुल तिला इशारा करून जायला सांगतो. सीमा म्हणाली, गेले चार तास मी इथे तुझी बोलण्याची वाट बघत आहे. का वागतो आहेस असा? तू माझी सगळी प्रॉपर्टी, नाव आणि इज्जत धुडीला मिळवली. तुझ्यामुळे माझ्यावर आणि माझ्या फॅमिलीवर वाईट दिवस आले आहेत. राहुल म्हणतो, अजून तरी मी काहीच केलं नाही. ही तर फक्त सुरुवात आहे माझ्या खेळाची. तुला खूप प्रेमाने समजावलं होतं, माझ्यापासून आणि माझ्या बायकोपासून दूर राहा, नवीन लाईफ सुरू कर. पण नाही, तुला माझ्यातला राक्षस जागा करायचा होता ना. तुझी हिंमत कशी झाली माझ्या अंजूच्या जीवावर उठण्याची? आता जे काय होईल त्याला कोणीच थांबू शकत नाही. तू खूप मज्जा येणार या खेळात, तू जाऊ शकतेस. सीमा म्हणाली, मीही कच्ची खिलाडी नाही आहे. मी तुला चॅलेंज करते. मी तुम्हा दोघांना वेगळं करणार हा शब्द आहे. या सीमाचा मी मरेल पण तुम्हाला वेगळं करूनच. सीमा रागात निघून जाते. राहुलही खुनशी हसत असतो. कसा वाटला भाग? अंजली आणि राहुलच्या आयुष्यात वादळ घेऊन येईल का सीमा? तर प बघूया पुढील भागात.